मित्र नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर तेलगोटे. आमच्या परिसरामध्ये जे महाविद्यालय आहे बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, त्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि पर्यावरण अध्ययन विभागातर्फे या वर्षामध्ये नवीन दोन हजार चोवीस वर्षामध्ये वृक्षारोपण आम्ही करतोय. खरं तर वृक्षारोपणाची ही वेळ नाही, कारण साधारणपणे अशी मान्यता आहे की वृक्षारोपण हे नेहमी जून, जुलै, ऑगस्ट या पावसाळ्याच्या महिन्यात केलं पाहिजे. पण मला असं वाटतंय आणि ते खरं ठरलेलं आहे असं अंती की वृक्षारोपण आपण वर्षभर साजरं करू शकतो किंवा करू शकतो. या मुली मुलं आहेत आमच्या इथं सेकंड इयरला पर्यावरण अध्ययन हा विषय आहे, त्या विषयामध्ये विषयाच्या अंतर्गत हे अध्ययन होत आहे, हे वृक्षारोपण होत आहे. आता पूर्वतयारी म्हणून आम्ही वृक्ष आणलेला आहे, कॅन घेतलेली आहे, गांडूळ खत सोबत आहे, कुदळ, फावडं आणि हे सगळे मुलं, एवढी पूर्वतयारी याला लागते आहे. हा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण हा उपक्रम राबवतोय आणि याची पूर्वतयारी एवढी आहे. पुढच्या भागामध्ये आपण या पूर्वतयारीच्या सहाय्यानं झाड कसं लावतात ते पाहणार आहोत. धन्यवाद.